नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? सर्वात पहिले सर्व यूट्यूब मंडळींना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या गोड शुभेच्छा तुम्हाला. चला आज त्याची सुरुवात करूया. कशापासून? तर शंकरपाळ्यापासून. चला आता आपण शंकरपाळे बनवूया. चला आता मला एक किलोचे शंकरपाळे करायचं आहे. हा एक किलो मैदा आहे, पण आपण त्या मापाने मोजून घेऊया. अर्धा किलो एक पावचं माप आहे. असे माप मोजून घे. हे झाले दोन, तीन, हा चार कप झाला मैदा आणि हा एवढा उरलाय, तर हे पण टाकू याच्यामध्ये. बरोबर पाच पाच भरलेत. पाच कप भरला हा मैदा एक किलोचा. चला आता आपण ह्याच मापाने आपण दीड कप दूध घालू याच्यामध्ये. हे बघा, हे दीड कप दूध घातलं आणि साखर पण दीड कपच घालूया. मी घातली दीड कप साखर.
हलवून घेऊया चांगलं छान. साखर विरघळेपर्यंत ढवळून घेऊया छान. हे पिठी साखर पण घालू शकतो आपण, पण अख्खी साखर घातली ना त्याच्याने चव छान लागते शंकरपाळीला. साखर छान विरघळली बघा आपली, बघा मस्त विरघळली साखर, छान मस्त दिसत आहे. आता याच्यामध्ये तूप घालूया, दीड वाटीच तूप घालूया याच्यामध्ये. छान खुसखुशीत होतात या शंकरपाळ्या. बघू आता बनवून कशा बनतात त्या. मस्त छान एकजीव करून घेऊया हे. ते या शंकरपाळीची मला गोष्ट आवड आठवते, दर दिवाळीला आठवते मला शंकरपाळ्यावरून गोष्ट. तिच्या बोबड्या बोबड्या शब्दामध्ये बोलायची, आत्या मला शंकरपाळा पाहिजे, मला शंकराचा पाडा पाहिजे. ती बोबडे बोबडे यांनी बोलायची, छोटीशी होती तेव्हा, आत्या मला शंकराचा पाडा पाहिजे. तर मी बोलायची, कसला शंकराचा पाडा, तुम्हाला शंकराचा पाडा दे ना तू. असा डबा दाखवलेला तिने आणि ते दाखवले मला, हा शंकरपाडा पाहिजे. तर मला नेहमी आठवतो तिचा शब्द. लहान मुलांची गोष्ट वेगळीच असते ना. झालंय आपलं मस्त छान झाले. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता हे मैदा याच्यामध्ये घालून घेऊया. गॅस बंद केल्यानंतरच गार याच्यामध्येच घालायचं, थोडंसं कोमट. आणि हे छान असं ढवळून घेऊया. असं मस्त एकजीव करून घेऊया हे.
हे बघा, बरोबर झालंय, कमी नाही ना जास्त नाही, बरोबर झालं आपलं माप बरोबर आलंय. चला, हे बघा आपलं असं झालंय मिश्रण. हे असं हे असंच राहून द्यायचं, त्याच्यानेच चांगलं फुलते शंकरपाळ्या. असाच गोळा घ्यायचा हा, मस्त एक जीव नाही करायचा, असंच अलगद अलगद दाबत दाबत घ्यायचा हा गोळा. असं थोडं थोडं दाबायचं असं करून. आणि अलगद अलगदच लाटून घ्यायचं हे. हे बघा, निघतंय बरोबर. जाडच ठेवूया याला, खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही. हे बघा कसं बाजूच्या कडा असं काढून घेऊया. आपल्याला जेवढ्या आकाराचे पाहिजे तेवढ्या आपण बनवू शकतो. असं छान पाडून घेऊया. हे बघा, असे करून घेऊया आणि सुटतात हे पटकन मस्त, पोळपाटाला चिटकत नाहीत. अशा सर्व शंकरपाळ्यात आपण करून घेऊया.
छान मस्त लेयर येतात याला. हे बघा किती मस्त सुटत आहे लेयर. तळल्यावर बघू. हे आजूबाजूचं काढून घेऊया. चला आता आपण तळून बघूया. एक घालूया पहिलं. मंद आचेवर एकदम गॅस ठेवायचा, तापून घ्यायचं आणि बारीक आचेवर करून घ्यायचं. हे शंकरपाळे टाकून बघूया आपण पहिलं, सुट्टही का तर. सर्व टाकून फसल्यापेक्षा पहिलं एक टाकून बघूया, चांगलं आलं तर परत दुसरं सर्व टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आणि छान असं वर येईपर्यंत हलवून नाही द्यायचं त्याला, चांगलं मस्त तळून द्यायचं. आपण सर्व त्याच्यामध्ये घालून घेऊया पटापट. डुबुक. पदार्थ फसला नाही की खूप आनंद होतो. छान मस्त असेच तळून देऊ याला. चांगलं होईपर्यंत हलवायचंच नाही त्याला. आज वेदला खायचे होते शंकरपाळे, त्याला बोलली वेद काय बनवू आज, दिवाळीचा फराळ बनवत आहे पहिल्यांदा, काय बनवू? तर आई शंकरपाळ्या बनवणे, त्याला पण खूप आवडतात शंकरपाळे. तर आज पहिला त्याच्या आवडीचा पदार्थ बनवत आहे, नंतर मुलांचा पद आवडीचा पदार्थ बनवेल. पहिले नातू.
छान मस्त लेयर दिसत आहे त्याला. छान लेयर सुटलेत खारीसारखे. जास्त ढवळा नाही लागत, फुटतात नाही तर मग. हे बघा झाले आता आपले तळून. हे बघा किती सुंदर लेयर सुटले बघा शंकरपाळीला, खारीसारखे छान मस्त. हे बघा हे बघा छान मस्त रंग आला याला. लेयर बघा किती मस्त सुटलेत. घालून घेऊया. छान येत आहेत ना तर चांगलं वाटत आहे. मंद आचेवरच तळावं लागतं पण. पहिलाच पदार्थ छान आला ना की खूप छान वाटतं. पहिलंच काहीतरी बिघडलं की पूर्ण पदार्थाला मग मोडच लागत नाही. हे बघा हे झाले आपले पूर्ण काप तयार, एक किलोचे एवढे झाले आपले. अजून तळणं बाकी आहे. हे बघा किती छान लेयर आले बघा याला, मस्त एकदम खुसखुशीत दिसत आहेत. चला आता आपण सर्व तळून घेऊया. शंकरपाळे सर्व आपण आता तळून घेऊया. एवढे झालेत तळून. एक किलोचे आहे ना, वेळ लागतो शंकरपाळे तळायला. बनवायला नाही लागत वेळ, पण तळायला खूप वेळ लागतो. हळूहळू तळून द्यावं लागतं त्यांना. चला तर आपण छान तळून घेऊया.
चला, असे झाले आपले शंकरपाळे बनवून. चला, आजचा तो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.